हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत झटपट अशी रेसिपी शेअर करणार आहे. नारळाच्या कापा, तुम्ही वड्या पण म्हणू शकतात, काय काय जण वड्या म्हणतात, तर आमच्याकडे नारळाची कापं म्हणतात. तर ही रेसिपी मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. म्हणजे आई जसं बनवते तसं लक्ष ठेवून म्हणजे बघून मी ही रेसिपी आता बनवते, तर मी तुमच्यासोबत शेअर करते.
आता काय हे टोप घेतलाय, ह्या टोपात आता थांबा इथे बसते आणि ह्या खिसलेला खोबरा ह्याच्यात टाकायचं, काढून टाकते. मापायचं किती खोबरा आहे ते. हां, एक दोन नारळ आहेत, दोन असं वरतून घेतलं तरी चालते. दोन झाले, दोन नारळ आहेत, दोन वाट्या आत्ताशा झाल्या. तीन, चार, चार आणि हे फोडून घ्या ना, त्यातून खोलून घ्या. चार आणि हे एक पाच होईल ना, हे पाच होईल. आता हे पाच झालं. आता काय करायचं, हे सगळं पुसून घेतलं ना, आता हे याच्यात ओतते आणि थोडंसं हे बरोबर येऊ तुम्ही काय म्हणते, गावची भेट नाही हो. आता हे किती झालेले, पाच पाच झालेले. ह्याच्यातच टाकून घ्यायचं, मिक्स करायचं. माझं तोंडच दिसत नाही, ह्याच्यात टाका, तुम्ही पण नाही दिसत आहे.
नको नको नको.
थांबा, असं मिक्स करून घ्यायचं
ही काय भाई सगळी टी शर्ट खराब करून आणतो. हे काय
पन्नास
आणि ना
पन्नास.
हे असं मिक्स करून घेते, एकत्र करायचं. साखरेच्या पाण्यात चांग साखरेच्या पाकात खोबरा चांगला शिजवून घ्यायचा.
आधीची सांग. हे नाही बघ.
वेलचीची पावडर असेल तर टाकायची, नसेल तर नाही टाकली तरीही चालेल. आणि थोडंसं वरतून तूप टाकायचं. आता
हा तसेच आहे. बबडी, ए बबडी, ये.
असं पोरगे खेळून येले आहेत आमचे.
पन्नास रन मारले आज, पन्नास.
पन्नास रन.
हम्म.
अरे बापरे.
आणि काय खातास तुम्ही?
घरी फणसाची घरी.
हळूहळू बसा जरा, बसा जाग्यावर बसा. नुसते बॅलिस्टर.
बसा मग चहा देणार.
हम्म.
तर इथे दोन नारळ असे किसून घेतले आणि त्यानंतर म्हणजे एकदम बारीक असे किसून घ्यायचे. त्यानंतर जेवढे वाटी खोबरं होईल तेवढेच वाटी आपण साखर घालायची तुमच्या आवडीप्रमाणे. जर एक वाटी कमी घातला तरी चालेल, म्हणजे चार वाटी जर खोबरं असेल चार वाटी तर तुम्ही तीन वाटी साखर घालू शकतात. वेलची घालायची तर वेलची माझ्याकडे अवेलेबल नव्हती तर त्याच्यामुळे वेलची नाही घातली. आणि त्यानंतर हे सगळं एका टोपामध्ये घेऊन मोठा टोप घेतला, त्याच्यामध्ये हे सगळं आता मी ठेवून गॅसवरती ठेवलेलं आहे. तर पाणी नाही घातलेलं आहे, तर तेवढं म्हणजे साखरेला पाणी सुटतं त्याच्यामुळे मी पाणी वापरलेलं नाही आहे. आणि ते पा म्हणजे पूर्ण असं आटेपर्यंत म्हणजे एकजीव पूर्ण असं होईपर्यंत इथे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मग बाकीची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी नाही वापरायचं आणि हे पूर्ण सुकेपर्यंत असं ह्याचं गॅसवरती ठेवायचं. स्लो गॅस ठेवायचं, जास्त फास्ट नाही करायचं, कारण की खालून जळ जळले तर ते म्हणजे कलर त्याचा वेगळा येईल, म्हणजे काळपट पडतील. त्याच्यासाठी मी जास्त असं फास्ट नाही केला गॅस, स्लो गॅसवरतीच ही सगळी प्रोसेस करायची. आणि गावी गावाला कसं कोणी मुंबईला जर जात असेल म्हणजे पहिल्यापासूनच हां की कोणी मुंबईला जर जात असेल किंवा कुठे जर जात असेल तर त्याला भेट म्हणून म्हणजे काहीतरी वस्तू देऊ म्हणजे काहीतरी खायला द्यायचं, त्यासाठी आपण नारळाची कापं पण देतात, म्हणजे माझी आई पण द्यायची. आणि इथे मी सगळं एकत्र पाणी त्याचं मस्त असं म्हणजे साखरेचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये सगळं खोबरं इथे आटवून घेतलं. खाली थोडंसं तेल लावलेलं आहे, ओट्यावरच बनवते मी, तो तुम्ही पाटावर बनवलात तर तुम्ही ना हे पाटावर बनवलात तरीही चालेल. तर मी ओट्यावरतीच बनवून घेतलं. तर ओटा स्वच्छ असं मस्त धुवून घेतलेला आणि त्यानंतर त्याला खाली तेल लावलं. तुमच्याकडे तूप किंवा तूप लावू शकतात किंवा दूध पण लावू शकतात. तर मी इथे तेल लावलं. त्यानंतर हे वरती आता स्प्रेड करून घेते, म्हणजे ते थोडंसं पसरट करून घेते. आणि त्यानंतर म्हणजे हे करते मी, इथे मी केळीचं पान घेतलेलं आहे, केळीच्या पानाला थोडंसं तेल लावलं आणि गरम गरम हाताला चिपकेल्यासाठी मी थोडंसं केळीच्या पानाला थोडंसं तेल लावलं आणि केळीच्या पानाने असं थापटून घ्यायचं, म्हणजे असं भाकरी कशी भाजतो त्या पद्धतीने करून घ्यायचं. आणि थोडंसं गरम गरम असताना ही सगळी प्रोसेस करायची, नाहीतर मग नंतर सुकल्यानंतर ती कापा व्यवस्थित येत नाहीत आणि जसं पाहिजे तसं आपल्याला ते आकार पण येत नाही आणि म्हणजे तुटत जातात जास्त सुकून जर केलात तर. तर ऑप्शन म्हणून तुम्ही ते लाटणीने पण लाटू शकतात. नंतर थोडंसं लाटणीला तेल लावायचं आणि हे नंतर मग तुम्ही असं करून आणि त्याच्यानंतर मग सुरी घ्यायची, गरम गरम असेल त्यावेळेलाच करायचं सगळं. तर ही सगळी अशी प्रोसेस आहे. जर हे सगळी रेसिपी मी आईची आईची बघून शिकलेली आहे. आणि सुरी घ्यायची, त्यानंतर मग हे असे बारीक बारीक म्हणजे लाईन कट करायच्या आणि तुम्हाला जसा आकार पाहिजे तशा आकारामध्ये तुम्ही हे कापांचा आकार म्हणजे देऊ शकतात कापांना आकार. आणि गरमागरम असे गरमा गरम गरम असेल त्यावेळेला खाल्ला तरीही चालेल, चांगली लागतात. आणि भॅट म्हणून हीच वस्तू देतात. तर अजून पण आम्ही म्हणजे आता वहिनी उद्या गावी मुंबईला चालले तर त्याच्यामुळे हे सगळं मी आता म्हणजे वहिनी बोलल्या की बनवून दे, तर मग मी त्यांच्यासाठी ही बनवलेली आहेत मस्त अशी.
आपल्याला कितपत जाड पाहिजे किंवा पातळ पाहिजे हे आपल्यावरती डिपेंड आहे. म्हणजे कापा आपल्याला जास्त जाड पाहिजेत काय पातळ पाहिजेत, तर मी थोडीशी पातळच अशी केलेली आहेत आणि सुकलेलं आहे मस्त असं. जास्त वेळ नाही लागत, कारण की फक्त खोबरं किसायला आणि थोडंसं आटवून घ्यायला जास्त वेळ लागतो. तर अशी ही झटपट अशी आईची रेसिपी मी तुमच्यासोबत आता शेअर केलेली आहे. तर आई मला म्हणजे अजून पण आम्ही गाव म्हणजे मुंबईला ज्यावेळेला येतो त्यावेळेला आई मला भेट म्हणून ही कापा देते आणि मस्त लागतात, टेस्ट लागतात. तर तुम्ही ह्याच्यामध्ये वेलची आठवणीने टाका, म्हणजे वेलची असेल तर वेलची टाकला तरीही चालेल. आणि ही अशी परत सगळे करून घ्यायचं आणि त्यानंतर मग ह्याला अशी बारीक बारीक असेही आकार द्यायचा. तर अशा पद्धतीने ही अशी रेसिपी आहे, झटपट अशी कापांची रेसिपी. तर आता भरपूर सारे आता रक्षाबंधन येईल किंवा म्हणजे असे सण येतात, तर त्यावेळेला आपण बाहेरून म्हणजे मिठाई आणतो, तर त्यापेक्षा तुम्ही ही घरी बनवू शकता. झटपट अशी आहे रेसिपी, हे नारळाची कापा म्हणजे नारळाच्याच वड्या. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलीच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंटची मी आतुरतेने वाट बघत असते. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या आणि मस्त अशी कापा करा आणि खा, मस्त काय मस्त खा, स्वस्थ राहा. <laughs> आणि एक सांगते की ही जी कापा बनवली आहेत ना, तर ती तुम्ही स्टोअर करून पण ठेवू शकता, एक महिन्यासाठी पण ठेवू शकता, पण जास्तीत जास्त तुम्ही पंधरा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून खाऊ शकतात, म्हणजे ठेवून खाऊ शकतात. काय काय जणांना जेवणानंतर गोड खायची सवय असते, तर तुम्हीही ते म्हणजे काहीतरी बाहेरून आणून खाण्यापेक्षा ही तुम्ही घरच्या घरी कापा बनवू शकता आणि मग ते जेवणानंतर खाऊ शकता. किंवा आता ना ना म्हणजे हे पण येतोय, रक्षाबंधन येतोय, बाकीचे सण सगळे चालू होत आहेत, तर त्यावेळेला तुम्ही मस्त अशी हा म्हणजे अशी गोड अशी कापा बनवून तुमच्या भावासोबत रक्षाबंधनाचा सा सण साजरा करू शकतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.